को है बना जहां को तो रब का है हमें सहारा बस तेरा।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण vn कोडवरती बनवला. व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेलाच आहे. सर्वांनी व्हिडिओ लाईक करून घ्या. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून व्हिडिओ editing शिकवत असतो. तर मित्रांनो तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलचे लिंक दिलेली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्यायचे, कारण की टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तुम्हाला टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो चला जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ बनवायला आपल्याला vn application लागणार आहे. vn application तुम्हाला आज प्ले स्टोअरवरती भेटून जाईल किंवा आपल्या टेलिग्रामवरती पण भेटून जाईल. तर तुम्हाला vn application open करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो vn मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. हे जे काय वरी your प्रोजेक्टचं ऑप्शन आहे, नाव आहे, त्यावरती टच म्हणजे त्याच्या साईडला तुम्हाला एक स्कॅनरचं ऑप्शन बघायला भेटत आहे, त्यावरती टच करायचे. तर मित्रांनो आज जे काय लागणारं स्कॅनर आहे ते स्कॅनर मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये कुठेही तुम्हाला स्क्रीनवरती शो होऊन जाईल, तिथून तुम्ही तिचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. तर मित्रांनो वरी जे काय तुम्हाला गॅलरीचं ऑप्शन टच बघा वरच्या साईडला तुम्हाला गॅलरीचं ऑप्शन बघायला भेटत आहे, त्यावरती टच करायचं आहे. मी जे काय तुम्हाला आता स्क्रीनवरती स्कॅनर शो होऊन जाणार आहे, व्हिडिओमध्ये कुठं पण होऊन जाईल, ते तुम्हाला स्कॅनरवरती ॲड करून घ्यायचं आहे. आता बघू शकता हे स्कॅनर ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. खाली यूज टेम्पलेटवरती टच करायचं आहे. यूज टेम्पलेटवर टच केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. आता तुमचा जो काही कुठला फोटो असेल तर तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे, जसा तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे. तर मी बघू शकता रश्मिकाचा ॲड करून घेतो. पुन्हा खाली रिप्लेसवरती टच करायचं आहे. आता बघू शकताय खाली तुम्हाला नेक्स्ट ऑप्शन बघायला भेटते, त्यावरती टच करायचं आहे. आता नेक्स्टवरती टच केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस येऊन जाणार आहे. आता बघू शकताय तुम्ही हा व्हिडिओ प्ले करून पण बघू शकताय किंवा म्हणजे चेंजेस काय करायचे असेल ते पण करू शकताय. आता बघू शकताय तुम्हाला ते जे काही इमोजी आहेत ते इमोजी तुम्हाला बघू शकता इथे दिसत नाहीत काय काय. आता तुम्हाला इथे खाली टेक्स्टचं ऑप्शन दिसतं, त्या टेक्स्टमध्ये जाऊन तुमचे जे काही इमोजी दिसत नाही तुम्हाला इथे इमोजीस चेंज करून घ्यायचे आहेत. आता बघू शकता मी काय चेंज वगैरे करणार नाही आहे. तर तुमचा जो काही व्हिडिओ आहे तुम्हाला अशा प्रकारे दिसून येणार आहे. आता ह्याला जे सॉन्ग लागणार आहे मित्रांनो, हे सॉन्ग तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामवरती बघायला भेटणार आहे. तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथून तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवरती जाऊन तुम्हाला जे काही ह्या व्हिडिओला लागणारं सॉन्ग आहे ते तुम्ही तिथून घेऊ शकताय. तिथं जायचं आहे तुम्हाला जी काही रील्स असेल मी तुम्हाला पहिल्याच ह्याच्यावरती दिसून जाईल.
तिथून तुम्ही ह्या रील्सवरती टच करायचं आहे आणि सॉन्ग त्याचं ऑडिओ ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता जो काय व्हिडिओ आपला जो काय स्टेटस आहे बनवून रेडी झालेलाच आहे. सिम्पली हे जे काय वर शेअरचं ऑप्शन दिसते त्यावरती टच करायचं आहे आणि हे जे काही बघू शकता FPS पुन्हा फुल करून 1080p करून एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आणखी अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि editing शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.